या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
बांधकाम कामगारांच्या भांडी वाटप किट वाटपास पुन्हा सुरुवात झाली असून लोकसभा निवडणूक तारीख जाहीर झाल्यापासून म्हणजे मार्च 2024 पासून आचारसंहिता सुरू झाली होती. त्यामुळे ही भांडी योजना बंद करण्यात आली होती. पण आता भांडी वाटप योजना सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. नुकतेच याचे वाटप सुरू झाले आहे. मात्र या योजनेचे 12 वाजल्याचे पाहावयास मिळत आहे. शहरातील दमानी नगर आणि मुळेगाव तांडा येथे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार इमारत येथे साहित्य वाटप सुरू आहे. या ठिकाणी नागरिक हे कुपन घेण्यासाठी चक्क रात्री 2:30 वाजता आणि पहाटे 4 वाजता लहान बाळांसह लाईनमध्ये नॅशनल हायवेवर थाट मांडून बसलेले आहेत. अधिकाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे मोहोळ, पंढरपूर, बार्शी अशा अनेक तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांचे ऊन व पावसात बेहाल होत आहे. दिवस रात्र थांबून सुद्धा त्यांची कामे काही होत नाहीये. त्यामुळे कामगार पूर्णतः वैतागले आहेत. त्यात आणखीन एक भर म्हणजे एजंटाचा सुळसुळाट येथे मोठ्या प्रमाणात वाढलाय. प्रशासनाकडून मोफत साहित्य या कामगारांना दिले जाते, मात्र लोकल एजंटांनी कामगारांना लुबाडण्याचे दुकानच उघडले आहे. याकडे प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होताना पाहावयास मिळत आहे. एजंट आणि अधिकाऱ्यांमध्ये यामध्ये हात असल्याचा आरोपही दिवसेंदिवस होताना पाहावयास मिळत आहे. याची योग्य चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे. भांड्याचा टोकन कार्ड घेण्यासाठी फक्त बुधवार हा एकच दिवस असल्याने आणि जिल्ह्यातील एकच सोलापूर हे ठिकाण असल्याने मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने कामगारांची गर्दी होत आहे. तालुका निहाय नियोजन करावे अशी मागणी कामगारातून होत आहे. प्रशासनाला यासंबंधी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कोणतीही हालचाल या विभागाकडून होत नाहीये. याचे जर नियोजन नाही झाले तर येणाऱ्या काळात लाखो कामगार रस्त्यावर उतरणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. याचा आढावा घेतला आहे Lokpradhan News चॅनलचे ब्युरो रिपोर्टर अर्जुन चव्हाण यांनी.
मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल बडेमिया. पाया, ताहरी, mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken 65 आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध. स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.